गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील तीनबत्ती चौक परिसरामध्ये असणाऱ्या आझाद गल्लीमध्ये जावई सिकंदर शेख यांनी सासरे जावेद लाटकर यांच्या डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या केली होती. आज सिकंदर शेख याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. माझ्या मुलीला मला परत द्या या मागणीसाठी सिकंदर शेख हा गेला होता. यावेळी सासऱ्याने त्याला विरोध केल्यानंतर सिकंदर शेख यांनी सासऱ्याचा जीव घेतला. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील करत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये कौटुंबिक वादातून खून, मारामारीच्या प्रकारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. शहरातील तीनबत्ती चौक परिसरात असणाऱ्या आझाद गल्लीमध्ये सिकंदर शेख याची सासरवाडी आहे. त्याचा काही दिवसांपूर्वी जावेद लाटकर यांच्या मुलीशी विवाह झाला होता. सिकंदर शेख याला एक लहान मुलगी आहे. गेल्या काही दिवसांपासून सिकंदर व त्याच्या पत्नीमध्ये वाद होते. हे वाद हे दोघे विभक्त राहणार होते, पण सिकंदर वारंवार माझी मुलगी मला परत द्या अशी मागणी करत होता. याची माहिती त्याने पोलिसांनाही दिली होती, पण पोलिसांनी याकडे मात्र दुर्लक्ष केलं होतं. सिकंदर शेख यांनी बुधवारी आझाद गल्लीमध्ये येत असताना जावेद लाटकर यांच्या घरी जाऊन माझी मुलगी मला परत द्या अशी मागणी केली असता जावेद लाटकर यांनी त्याला विरोध दर्शवला. तसेच सिकंदर शेख याला मारहाण केली. याचाच राग मनात धरून सिकंदर शेख यांनी घराबाहेर येऊन तुला आता मी सोडणार नाही अशी भाषा केल्यानंतर जावेद लाटकर यांनी त्यांना काठीने मारहाण केल्यानंतर तिथेच असणाऱ्या सिकंदर शेख याने दगड घेऊन जावेद लाटकरच्या डोक्यात दगड घातला व जखमी केलं. तिथून पळत जात असणारा पुन्हा एक मोठा दगड घेऊन जावेद लाटकरच्या डोक्यात घातला. यामध्ये जावेद लाटकर याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी तपासाची चक्रे हलवत 12 तासाच्या आत सिकंदर शेख याला अटक करून त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील करत आहेत. गेल्या 2 दिवसांमध्ये इचलकरंजी शहरामध्ये 2 खून व गेल्या 8 दिवसांमध्ये हाणामारी, गंभीर जखमी करण्याच्या प्रकारात वाढ झाली. त्यामुळे इचलकरंजी शहरामध्ये एकच खळबळ माजली. सध्या किरकोळ कारणामुळे वाद होऊ लागलेत. त्यामुळे पोलिसांनी गस्त वाढवून ज्या ठिकाणी गांजा सेवन करणारे, बेकायदेशीर दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सध्या सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.